काय काय खाऊ घालतात त्यांना? असं देतात का? हा, चांगलं आहे मग. तर आपल्या मुलांना बघा आहारामध्ये अं, ज्या सीजन मध्ये जे फळं येत असतील ते फळं तुम्ही त्यांना खाऊ घालायचं. फळांपासून आपल्याला काय काय मिळतं तर खनिजे, प्रथिने, हम्म, आम्ल इत्यादी घटक आपल्याला मिळतात आणि बाळाची वाढ ही व्यवस्थित होते. त्याच्यामुळे फळं सुद्धा खाऊ घालायची. महाग आहे म्हणून आम्ही आणत नाही असं म्हणू नका, बरं का. त्याच्यानंतर भाज्या, आपल्या परिसरात ज्या भाज्या उपलब्ध असतात त्या भाज्या, सगळ्या भाज्या मुलांना खाऊ घालायला पाहिजे. हम्म? त्याच्यामधून आपल्याला फॉस्फरस तसंच कॅल्शियम, बघा पालेभाज्यांमधून आपल्याला विविध घटक मिळतात, क्षार, जीवनसत्व हा हे मिळत असतात. त्याच्यामुळे आपण पालेभाज्या सुद्धा आपल्या मुलांना खाऊ घातल्या पाहिजे. त्याच्यासोबतच दूध आणि तूप, दूध आणि तूप हे सुद्धा आपल्या मुलांना दिलं पाहिजे. हा, त्याच्यामधून आपल्याला कॅल्शियम हे भेटत असतं, त्याच्यामुळे मुलाची वाढ ही चांगली होते, हाडं मजबूत बनतात. तसंच कडधान्य, मोड आलेली कडधान्य ती सुद्धा आपण काय करायला पाहिजे, आपल्या मुलांना दिली पाहिजे. आठवड्यातून दोन तीन वेळेस का होईना आपण मोड आलेली कडधान्य त्यांना खाऊ घातली पाहिजे. तर आपण आपल्या आहारात सुद्धा आणि मुलांच्या आहारात सुद्धा दररोज फळं, भाजीपाला, दूध, कडधान्य, हा मोड आलेली कडधान्य यांचा समावेश करायचा आहे बरं का. हा, आपल्याला सुदृढ आणि निरोगी बनायचं आहे की नाही? हा, सुदृढ भारत, निरोगी भारत बनवायचा आहे आपल्याला. त्याच्यासाठी या सर्व सर्व गोष्टींचा समावेश आपण करायचा आहे आपल्या आहारामध्ये.